राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240. मोरवाडी इथं संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाला बुधवार 16 जुलैपासून प्रारंभ झाला. हा धार्मिक सप्ताह अशोक महाराज ताके यांच्या नियोजनाखाली पार पडतोय. सप्ताहाच्या निमित्तानं रोज विविध नामवंत कीर्तनकार आपल्या कीर्तन सेवेच्या माध्यमातून उपस्थित भाविकांना आध्यात्मिक आनंद देत आहे. सप्ताहाच्या पहिल्या दिवशी बुधवार 16 जुलै रोजी समाज प्रबोधनपर रोहिणीताई महाराज कारले यांचं कीर्तन झालं. गुरुवारी 17 जुलै रोजी भागवताचार्य जालिंदर महाराज साळुंखे यांचं कीर्तन, तर शुक्रवारी 18 जुलै रोजी युवा कीर्तनकार गणेश महाराज मोरे यांचं सादरीकरण झालं. शनिवारी 19 जुलै रोजी स्वरभास्कर बाळासाहेब महाराज रंजाळे यांनी कीर्तन सेवा दिली. यावेळी प्रथमच प्रसादाला पुरणपोळीचं जेवण ठेवण्यात आलं. यावेळी महिलांची उपस्थिती ही मोठ्या संख्येनं होती. महिलांप्रमाणे पुरुष वर्ग, तरुण वर्ग यांची देखील मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. यावेळी सर्वांनीच जेवणाचा आस्वाद घेतला. तसेच यानंतर रविवारी 20 जुलै रोजी युवा कीर्तनकार सृष्टीताई महाराज मोरे यांचं कीर्तन होईल. सोमवारी 21 जुलै रोजी भागवताचार्य दिगंबर महाराज किरकाडे, मंगळवार 22 जुलै रोजी संत कथाकार अशोक महाराज ताटे यांचं कीर्तन होणार आहे. बुधवार 23 जुलै रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत मधुसूदन महाराज पिंपळवाडी आश्रम यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. कीर्तनानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. सप्ताहाचं आयोजन सावता ग्रुप, शिवभक्त प्रतिष्ठान मोरवाडी, भजनी मंडळ पठारे वस्ती, चोळकेवाडी, तरकसवाडी आणि अस्तगाव भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं मोरवाडी येथील हनुमान मंदिर या ठिकाणी करण्यात आलंय.
जय हरी. संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी निमित्त मोरवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताह 9 वर्ष 9 यांचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर ताके महाराज यांच्या नियोजनामध्ये सप्त्याची सुरुवात 16 जुलै रोजी चालू झाली असून समाप्ती 23 जुलैला होणार आहे. तर आजच्या दिवशी आज चौथा दिवस असून तर आजच्या दिवशी पुरणपोळीचं जेवण गावकऱ्यांनी या ठिकाणी गावकरी समस्त ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आलेलं होतं. आणि या ठिकाणी जे 7 दिवस हा कार्यक्रम जो चालतो, हा उत्सव जो चालतो, तर याच्यासाठी पहिल्या दिवशी जे होतं ते रोहिणीताई महाराज कारले संगमनेर यांचं कीर्तन झालं होतं. त्यानंतर गुरुवारी जालिंदर महाराज साळुंके यांचं कीर्तन झालं होतं. त्यानंतर शुक्रवार गणेश महाराज मोरे यांचं कीर्तन झालं होतं.
नंतर शनिवार आज बाबासाहेब रंजाळे यांचं कीर्तन झालेलं होतं. आणि उद्या सृष्टीताई मोरे आमची मोरवाडीतील कन्या आहे आणि अतिशय सुंदर असं ती बालकीर्तनकार आहे, ते तिचं उद्या कीर्तनच ठेवलेलं आहे. सोमवारी दिगंबर महाराज कीर्तनाने नाशिक यांचं होणार आहे. तर आणि मंगळवारी शेवटच्या दिवशी नाही, मंगळवारी अशोक महाराज ताके राजुरीचे जे आमचे सप्त्याचं नियोजन जे बघतात त्यांचं कीर्तन होणार आहे. आणि शेवटच्या दिवशी मधुसूदन महाराज पिंपळवाडी आश्रम यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. आणि त्यानंतर महाप्रसादाचं नियोजन ग्रामस्थांच्या वतीने केलेलं आहे. या सप्त्यासाठी समस्त ग्रामस्थांनी आणि गावातील तरुणांनी हा हिराईनं भाग घेऊन लोकवर्गणी जमा करून हा सप्ताह यशस्वी पार पाडलेला आहे. या सप्त्यासाठी दरवर्षी आपले सन्माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब व शालिनीताई व आमचे सुजयदादा विखे पाटील हे नेहमी भेट देत असतात. मागच्या वर्षी सुजयदादा विखे पाटील यांनी या सप्ताहात 51,000 रुपयाची रोख स्वरूपात वर्गणी दिली होती. त्यांच्या पण आमच्या मोरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आमच्या मोरवाडी गावात महिलांचा उल्लेख करायचा राहिला का महिलांनी सप्त्याला भरभरून त्यांचा सहभाग असतो. कारण की का आमची एक याची भाकरी आणि आमटीची एक पंगत असती, तर त्यावेळेस महिला भाकरी पुरवतात आणि आज पण पुरणपोळ्या या महिलांनी बनवून आणून प्रत्येक घरी घरी पुरणपोळ्या बनवल्यामुळं त्या सगळ्यांना या ठिकाणी जमा करून त्याचा महाप्रसाद करण्यात आला.
तरुण वर्गाचा देखील मोठा सहभाग दिसतो इथं.
तर खरं खरं सांगायचं जर ठरलं तर मोरवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग आहे आणि हा तरुण वर्ग कुठेतरी एक धार्मिक वृत्तीला लागलेला आहे आणि सर्वजण याच्यामध्ये भजनी मंडळ यांचं मोठं मोलाचं सहकार्य आहे.
संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त 730वी पुण्यतिथी निमित्त सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताहाचे मोरवाडी नगरीमधलं 9 वर्ष असून या सप्ताहाचं नियोजन हरिभक्त पारायण ताके महाराज यांच्या नियोजनाखाली या सप्ताहाचं हरिपाठ काकडा भजन या महाराजांच्या नियोजनाखाली या ठिकाणी पार पडतंय. तसेच पहाटे हनुमान मंदिरामध्ये काकडा व सायंकाळी हरिपाठ, त्यानंतर कीर्तनाचा महोत्सव या ठिकाणी 7 ते 9:30 या वेळेत नियमितपणे पार पडतोय. अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी हा एक जणू काय दिवाळी सारखा सोहळा या ठिकाणी मोरवाडी नगरीमध्ये चालू असून या कार्यक्रमाप्रसंगी जास्तीत जास्त ग्रामस्थ व महिला या कार्यक्रमाचा व कीर्तनाचा लाभ घेतात. तसेच या कार्यक्रमासाठी सर्व सावता ग्रुप असेल, शिवभक्त प्रतिष्ठान असेल, तसेच मोरवाडीमधील सर्व ग्रामस्थ व युवक अतिशय छान प्रकारे या ठिकाणी कुठल्याही प्रकारे कुठेही कमी न पडता आपल्या तन मन धन आणि जिद्द या प्रकारे उभे राहून सर्वजण एक जोपमाने या ठिकाणी काम करतात. तसेच या सप्ताह अखंडपणे चालू राहावा अशी मी परमेश्वर चरणी, नारायणगिरी महाराजांचरणी आणि सावता महाराजांचरणी प्रार्थना करतो. आणि अतिशय तन मन धनाने महिलांनी आम्ही फक्त एक शब्द टाकला आणि उद्या फक्त पुरणपोळीचा स्वयंपाक आहे असं आम्ही बोललो आणि महिलांनी एक जास्तीत जास्त पुरणपोळ्या खाऊन सुद्धा अजून उरलेल्या अशा तयार करून या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिल्या आणि वेळेतच कार्यक्रमासाठी उपस्थित झाले आहे. त्यांचंही सप्ताह कमिटीच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो.
संत शिरोमणी सावता महाराज यांचा सप्ताह आज मोरवाडीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. त्या सप्ताहाचे नियोजक अशोक महाराज ताके यांच्या नियोजनाखाली होत आहे. या सप्ताहामध्ये अखंड मोरवाडी आणि ग्रामस्थ खूप आग्रहाने आणि आनंदाने नियोजन करतात ते आणि आनंदही घेतात ते. हा सप्ताह नेहमीच खंड न होता अखंड चालू राहावा हीच सर्व आम्हा मोरवाडीकरांची इच्छा आहे आणि भगवंताच्या कृपेने ही इच्छा पूर्ण हो हीच सावता महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. खरं सांगायचं तर महिला आज शेतीचे काम भरपूर चालू आहेत, परंतु त्यातून वेळ काढून महिलांनी पुरणपोळीचा प्रसाद इथपर्यंत मंदिरापर्यंत पोहोचवला आणि सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला आणि त्यामुळं म्हणजे सप्ताहाचा एक आनंद आगळा वेगळाच होऊन गेला.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991.
आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.